अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा निर्यावर अभंग म्हणजे निर्वाणावर अभंग आपण लिहिले त्याच्यावर अभंग. तो निर्वाणाच्या दिवशी हा अभंग म्हणायचा. जेव्हा कोणाचं निर्वाण झालं त्या दिवशी हा खालील मी अभंग म्हणून दाखवणार आहे, तो अभंग म्हणायचा आणि नंतर गुलाल आणि फुलं त्या प्रेतावर टाकायची. तर तो अभंग कोणता आहे तो पहा. घट फुटलिया भरी नभ नभाचे भितरी, घट फुटलिया भरी नभ नभाचे भितरी, ऐसा देह गेलियाने, ऐसा देह गेलियाने, उरे स्वरूप चिंदन, उरे स्वरूप चिंदन, जड आटलिया जाण, जड आटलिया जाण, प्रतिबिंब म्हणे कोण, प्रतिबिंब म्हणे कोण, लागली कापराशी, लागली कापराशी, अग्निरूप नाही म्हैशी, अग्निरूप नाही म्हैशी, बहिणे ऐसा नाम माया, बहिणे ऐसा नाम माया, गेले धावून अद्वया, गेले धावून अद्वया, गेले धावून अद्वया, गेले धावून अद्वया. अशा प्रकारे जेव्हा निर्वाण होतं तेव्हा हा अभंग म्हणायचा आणि नंतर मग त्याच्यावर गुलालाने फुले टाकावी. अशा प्रकारचा हा निर्वाणा नंतरचा संत बहिणाबाई यांचा अभंग अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.